सांगली जिल्हा परिषदेच्या क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाल्या. खरं तर सर्व खेळ प्रकारात जीपा अधिकारी विरुद्ध पत्रकार संघ या क्रिकेट सामन्याकडे सर्व अधिकारी, कर्मचारी, खेळाडूंचे लक्ष लागून राहिले होते. प्रारंभी पत्रकार संघाचे टॉस जिंकून क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. फलंदाजी करताना अधिकारी संघाने सुरुवातीस जोरदार बॅटिंग केली. मात्र दैनिक पुढारीचे प्रतिनिधी अभिजित बसुगडे व तिसरा डोळ्याचे संपादक सतीश चव्हाण यांनी प्रत्येकी एक बळी घेत संघावर दबाव निर्माण केला. यामुळे प्रथम फलंदाजी करताना अधिकारी संघाने सहा षटकात दोन गडी गमावून चौसष्ट धावा केल्या. यामध्ये अतिरिक्त सीईओ निखिल ओसवाल यांनी सर्वाधिक तेहतीस धावा केल्या, तर डेप्युटी सीईओ शशिकांत शिंदे यांनी पाच, विकास पाटील यांनी सोळा काढल्या. प्रत्युत्तरात फलंदाजी करताना पत्रकार संघाने पाच षटकात धा पासष्ट धावा काढल्या. अभिजित बसुगडे यांनी सर्वाधिक एकोणतीस, अनिल कदम पंचवीस धावा, अजित झळके सात, शरद पवळ यांनी आठ धावा काढल्या. दरम्यान जिल्हा परिषद अधिकारी व पत्रकार यांच्यातील प्रदर्शनीय सामन्यात पत्रकार संघाने आठ गडी आणि एक ओव्हर राखून रोमहर्षक असा विजय मिळवला. सीईओ तृप्ती धोडमिसे यांच्या शुभ हस्ते विजयी पत्रकार संघास ट्रॉफी देण्यात आली.
आणि तिसरा डोळा गोलंदाजीसाठी सतीश चव्हाण गोलंदाजी करतायत आणि तिसरी ओव्हर, तिसरा डोळा. आणि उंचवून आणि पहिल्याच चेंडूवर ग्रामपंचायत विभागाला आउट करण्यात यशस्वी झालेला आहे तिसरा डोळा. आणि या.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.